जय शिवराय. आत्ता आपण चाललेलो आहे नकट्या रावळ्याची ही विहीर बघण्यासाठी. हा संपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला या नकट्या रावळ्या विहिरीची संपूर्ण सफर घडवून आणणार आहे. चला शेवटपर्यंत माझ्या या व्हिडिओवर राहा. या नकट्या जावळ्या विहिरीची खूप मोठी आख्यायिका आहे, ती आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण इतिहास या विहिरीचा काय आहे तो सांगण्यात येणार आहे. चला तर आता संपूर्ण या व्हिडिओ या विहिरीची आपण आता सफर करणार आहोत. आणि हा बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत या विहिरीची निर्मिती करण्यात आलेली होती. चला आता आपण पाहूया नकट्या राव जावऱ्याची विहीर.
बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत नकट्या रावळ्याची ही ऐतिहासिक विहीर बांधण्यात आली होती. कराड शहराच्या वायव्येस एका टेकडीवर प्रतिसंगमावरील पंतांचा कोट परिसरात ही वैशिष्ट्यपूर्ण विहीर आहे. ही विहीर नकट्या रावळ्याची विहीर म्हणून प्रसिद्ध आहे. स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून ही विहीर प्रसिद्ध आहे. कराडच्या ऐतिहासिक ठेव्यांपैकी ही विहीर असून या विहिरीची जपणूक स्थानिक नागरिक तसेच पुरातत्व विभागाकडून केली जाते. बाराव्या शतकातील शिलाहार राजवटीत बांधलेली ही विहीर कोटाच्या पश्चिमेस टोकाला कोयनेच्या पात्रापासून सुमारे पंच्याहत्तर फूट उंचीवर आहे. विहिरीची लांबी एकशे वीस बाय नव्वद फूट आहे. विहिरीत उतरण्यासाठी पाऱ्यांच्या चौबाजूने मार्ग असून वरून बारवेचा आकार सुरेख दिसतो. मुख्य विहीर अकराशे अकरा चौरस मीटरची आहे. तिच्या ईशान्य बाजूचा भाग थोडा गोलाकार दिसतो. एकूण या ठिकाणी शंभरच्या वर पायऱ्या असून प्रत्येक पंचवीस ते तीस पायऱ्या संपल्यावर मोठी पायरी म्हणजे थांबण्याची जागा आढळते. पायऱ्यांच्या अखेरीस दोन दगडी खांब असून त्यावर सुरेख अशी कमान दिसते. विहिरीचे बांधकाम रेखीव अशा चिऱ्यांचे आहे. ते चुन्यातून घट्ट केलेले आहे. बांधकामामध्ये ठराविक अंतरावर खाचा दिसतात. विहिरीत खापरी पाटामार्फत कोयनेचे पाणी सोडले जात असावे, त्यामुळे तिची खोली कोयनेच्या पात्राइतकी असावी. अनेक मजल्यांच्या विहिरीचा उपयोग पाणी पुरवठ्यासाठी किंवा वस्तूंच्या साठ्यासाठी करत असावेत अशी नोंद गॅझेटियरमध्ये पाहावयास मिळते. या विहिरीची एक आख्यायिका किंवा दंतकथा सांगितली जाते ती अशी. या विहिरीत नकट्या रावळ्या नावाचा एक राक्षस होता. त्याला भोगण्यासाठी रोज एक नवीन बाई लागायची. नगरातल्या लोकांना त्याचा नेहमी त्रास असायचा. एक दिवस नगरात एक मांत्रिक आला. त्यानं नकट्या रावळ्याचा बंदोबस्त करतो असा शब्द नागरिकांना दिला. नकट्या रावळ्याचा बिमोड करणं ही साधी गोष्ट नाही हे त्याला माहीत होतं, कारण त्याच्या हद्दीत आपली मंत्रविद्या जराही तग धरणार नाही याची मांत्रिकाला कल्पना होती. त्यामुळे सावध राहून मांत्रिकाने एक प्लॅन बनवला. प्लॅननुसार एका वेश्येला त्यानं रात्री नकट्या रावळ्याकडे पाठवले. या वेश्येने नकट्या रा रावळ्याला त्या रात्री खूप खुश केले. नकट्या रावल्या या वेश्येच्या प्रेमात पडला. वेश्येने दुसऱ्या दिवशी रात्री नकट्या रावळ्याला आपल्या घरी बोलवले, पण नकट्याला या वेश्येचं घर माहीत नव्हतं. यावर उपाय म्हणून वेश्येने आपल्या घराच्या दारावर चुन्याने निशाणी करील असं सांगितले. दुसऱ्या दिवशी नकट्या रावल्या त्या वेश्येला भेटण्यासाठी विहिरातून बाहेर आला. तो त्या वेश्येचं घर शोधू लागला, पण मांत्रिकाने आधीच सांगितल्याप्रमाणे नगरातल्या प्रत्येक सगळ्या लोकांना आपल्या घरावर चुन्याची निशाणी करून ठेवायला सांगितले होते. सगळ्या दारांवर निशाणी बघून नकट्या जाम चिडला. वेश्येला शोधत तो गावभर हिंडत होता. शोधत शोधत तो न करत तो त्याच्या हद्दीच्या बाहेर आला. याचाच फायदा घेत मांत्रिकाने आपल्या विद्येने नकट्या रावल्याला एका बाटलीत कैद केले. नगरवासियांनी मांत्रिकाला आणि त्या वेश्याला खूप खूप धन्यवाद देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. अशी या विहिरीची ही दंतकथा आहे. या दंतकथेत किती सत्यता आहे, किती तथ्य आहे हे माहीत नाही, परंतु ही दंतकथा या ठिकाणी सांगितली जाते. तर असा या विहिरीची आज आपण सफर केलेली आहे. तर चला तर आता पुन्हा नवीन आपण भटकंतीसाठी नक्कीच भेटूया. तूर्तास या विहिरीची आपण संपूर्ण पाहणी करूया. ही विहीर कशा पद्धतीने बांधली आहे हे आत्ताच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. ही विहीर आपण पाहतात, अतिशय सुंदर अशी या विहिरीची रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी हा पाट आपल्याला समोर पाहायला मिळतोय. आपण जर वरतून पाहिले तर अतिशय सुंदर अशी ही विहीर, याला बारो असं देखील म्हटलं जातं. तर ही अतिशय सुंदर अशी ही विहीर पाहायला.
ही नकट्या रावळ्याची विहीर आपण वरती जाऊन पाहूया कशी दिसते. ही अशा प्रकारे ही वरून पाहिली असता ही विहीर दिसते. स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून याला का म्हटलं जातं ते या ठिकाणी आल्यानंतर आपल्या लक्षात येते.